आता एक्सक्लुझिव्ह फोटो आपल्याला समोर आलाय. तहव्वूर राणाला NIAच्या टीमनं कशा पद्धतीनं त्याला भारतात प्रत्यार्पण करून आणलेलं आहे आणि त्याची एक झलक या फोटोच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. भारतात tahawwur rana 6 वाजून 22 मिनिटांनी जे विमान लँड झालं त्यातून तो भारतात दाखल झाला. NIAच्या 7 जणांचं पथक त्याला घेऊन येण्यासाठी अमेरिकेत गेलं होतं. स्वतः सदानंद दाते हे त्या टीमचं नेतृत्व करत होते आणि अखेर NIAचं हे पथक घेऊन tahawwur राणाला घेऊन भारतात दाखल झाला आणि हा एक्सक्लुझिव्ह फोटो आपण पाहतोय NDTV मराठीच्या स्क्रीनवर. तहव्वूर राणाला घेऊन NIAचं पथक भारताच्या भूमीवर ज्यावेळी आलं त्यावेळेचा हा फोटो आहे. प्रत्यर्पणानंतर तहव्वूर राणाचा पहिला फोटो NDTV मराठीवर आपण पाहता. एक्सक्लुझिव्ह असा हा फोटो आहे. tahawwur rana पाठमोरा दिसतोय. चॉकलेटी कलरचा जो पेहराव त्यानं घातलेला आहे तो tahawwur rana आहे आणि NIAचे 3 अधिकारी त्याच्या आसपास कशा पद्धतीनं उभे आहेत पहा. अमेरिका, बुखारेस्ट आणि त्यानंतर दिल्ली अशा स्वरूपाचा हा प्रवास होता. मियामीवरून निघालेलं हे विमान अखेर 6 वाजून 22 मिनिटांनी भारतात पोहोचलं. रामराजे आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी आहेत. रामराजे, पहिल्यांदा हा एक्सक्लुझिव्ह फोटो NDTV मराठीच्या हाती लागलेला आहे. कशा पद्धतीनं NIAनं तहव्वूर राणाला इथपर्यंत आणलं? मियामी, बुखारेस्ट ते दिल्ली कसा होता प्रवास?
बिलकुल, या प्रवासामध्ये खरं तर हा लांबचा प्रवास होता आणि हा जो फोटो आहे की जो आपण एक्सक्लुझिव्ह आपल्या NDTVच्या प्रेक्षकांसाठी दाखवतोय त्यामध्ये tahawwur rana दिसतोय त्याच्या आणि त्याला पकडून आणलं जात आहे. NIA ची ही टीम आहे की जी त्याला एअरपोर्टवर हे फोटो जे आहेत ते घेतलेले आहेत आणि तिथून आता थेट पटियाला हाऊस कोर्टामध्ये आणला जात आहे. परंतु जर त्याची देहबोली पाहिली तर तो आता बऱ्यापैकी वयोवृद्ध झाल्याचं असं दिसून येत आहे. परंतु त्याचा चेहरा मात्र अद्यापही दाखवण्यात आलेला नाहीये. केवळ पाठमोर फोटो जो आहे तो आपल्याला आता पाहायला मिळतोय आणि आता इथे आणल्यानंतर कॅमेरा समोर दाखवलं जाईल का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण पटियाला हाऊस कोर्टामध्ये नेताना प्रसार माध्यमाचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आहेत, तर तेव्हा tahawwur rana याचे सुद्धा छायाचित्र काढायला मिळेल का हे सुद्धा पाहावं लागणार आहे आणि कोर्टामध्ये त्याला दाखल केलं जाईल आणि त्यानंतर कोर्टामध्ये सुनावणी होईल आणि
अगदी रामराजे, जी प्रक्रिया आहे ती मगाशी आपण सांगितलेली आहे आणि कशा पद्धतीनं तहव्वूर राणाचं प्रत्यार्पण झालं आणि आता पुढची प्रक्रिया कशी असेल त्या संदर्भातली आपण माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आपण हा फोटो पाहतोय NDTV मराठीवर, हा एक्सक्लुझिव्ह फोटो आपण पाहत आहे. तहव्वूर राणाचा पहिला फोटो NDTV ग्रुपच्या माध्यमातून NDTV मराठीच्या या स्क्रीनवर आपण पाहतोय. tahawwur rana जो दिसतोय, 4 जण या फोटोमध्ये आपल्याला दिसत आहेत, त्यापैकी 3 जण हे NIAचे अधिकारी आहेत. अर्थात जॅकेट्सवरनं तुम्हाला कळतंय की NIAचे अधिकारी कोण आहेत. आणि त्यानंतर tahawwur rana पहा. tahawwur rana हा चॉकलेटी रंगाच्या एका मोठ्या डगल्यामध्ये आपल्याला असल्याचं दिसून येत आहे. ग्रे कलरचं इनर त्याने आतमध्ये घातलेलं आहे, जे त्याच्या या डगल्यातून बाहेर येताना दिसतंय आणि पांढरे केस असलेला, पांढरी दाढी असलेला हा पाठमोरा tahawwur rana. आपण जो tahawwur राणाचा फोटो इतकी वर्ष पाहतोय त्यानंतर आणि त्या फोटोतला tahawwur राणाचा चेहरा, त्या फोटोतली tahawwur राणाची देहबोली आणि या फोटोतली tahawwur राणाची देहबोली आणि या फोटोतला tahawwur राणाचा अपिअरन्स, यात आपण फरक आपल्याला जाणवतोय. अर्थात 14 वर्षांचा हा मधला कालखंड गेलेला आहे. tahawwur राणाला 3 आरोपांमध्ये अमेरिकेमध्ये त्याच्यावर खटला चालला, त्याला तो दोष सिद्ध ठरला आणि त्यानंतर 14 वर्षांची त्याला शिक्षा झाली. त्याला डिटेन्शन सेंटरमध्ये ठेवण्यात आलं. 14 वर्षांच्या शिक्षेचा बराचसा कालखंड पूर्ण झाल्यानंतर नियमानुसार प्रत्यार्पणाची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आणि अखेर भारताचं पथक त्याला घेऊन दिल्लीत दाखल झालंय. दिल्लीत ज्यावेळेला दाखल झालं त्यावेळेचा हा tahawwur राणाचा पहिला फोटो. भारताच्या 2008च्या अतिरेकी हल्ल्याचा सूत्रधार असलेल्या प्रमुख आरोपींपैकी हा प्रमुख आरोपी आहे आणि tahawwur राणावर आता नव्यानं खटला सुरू होणार आहे, त्याचा तपास केला जाणार आहे. NIAचं 7 जणांचं पथक, स्वतः NIA प्रमुख सदानंद दाते हे या पथकाचं नेतृत्व करत होते. अमेरिकेत या पथकानं गेल्यानंतर tahawwur राणाच्या प्रत्यार्पणाची प्रक्रिया पूर्ण पार केली आणि त्यानंतर मियामीहून या tahawwur राणाला घेऊन विमान उडालं. काल हे विमान उडालं. त्यानंतर बुखारेस्ट, रोमानियाची जी राजधानी आहे, तिथं एक हॉल्ट झाला आणि त्यानंतर अखेर 6:22 दिल्लीमध्ये हे विमान दाखल झालं. विमानाचं नाव आहे गल्फ स्ट्रीम G550. या विशेष विमानानं त्याला इथं आणण्यात आलं. आता त्याला पटियाला हाऊस कोर्टात सादर केलं जाणार आहे. 7:30 वाजेपर्यंत तिथं सगळी तयारी पूर्ण करण्यात आली होती आणि ॲडव्होकेट कृष्णन हे सरकारच्या वतीनं बाजू मांडणार आहेत. tahawwur राणाचं नेमकं काय होणार, कशा पद्धतीनं त्याची चौकशी केली जाणार आणि पुढे खटला कसा चालणार हे यथावकाश समोर येईल. त्या संदर्भात अधिकृतरित्या भारताची भूमिका सुद्धा समोर येईल. दरम्यान आत्ता NIAनं जी अधिकृत त्यांचं जे पत्रक प्रसिद्ध केलंय त्यात त्यांनी tahawwur rana याला भारतात तो दाखल झालेला आहे आणि त्याला आता ताब्यात घेण्यात आलेल्या आहे. अटकेची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. वैद्यकीय तपासणीनंतर त्याला कोर्टात हजर केलं जाणार असल्याची अधिकृत माहिती दिली आहे.